नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि आज जो छत्रपती संभाजीनगर येथे महिला वचनपूर्ती मेळाव्याचा कार्यक्रम आहे तर त्यामध्ये माननीय अजितदादा पवार यांनी डिक्लेअर केलं आणि पाचवा हप्ता महिला भगिनींच्या खात्यात जमा होणे सुरू झाले. आपल्या खात्यात हा हप्ता जमा झाला किंवा नाही किंवा कधी होणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला पाचवा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा महिला भगिनींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील कोट्यवधी महिलांना प्रतिमाह पंधराशे रुपयाची आर्थिक मदत दिली जात आहे. या योजनेतील चौथा आणि पाचवा हप्ता पात्र महिलांच्या बँक खात्यात एकत्रच आणि तो देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा महिला भगिनींनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची महत्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेअंतर्गत पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता महिला भगिनींच्या खात्यावर वितरित करण्यात आलेला आहे आणि काही महिला भगिनी अशा आहेत की त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. तर आता या सगळे ज्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही त्यांनी काय करायचं आहे तेही पुढे सांगणार आहे मी. आणि त्यानंतर ज्या महिला भगिनींच्या खात्यावर पहिला, दुसरा, तिसरा हप्ता जमा झालेला असेल तर त्यांना पाचवा हप्ता कधी मिळणार आहे तर ते पण आपण पुढे बघणार आहोत. त्यामुळे अजूनपर्यंत आपण जर या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेअर करायला विसरू नका. तर बघा, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आजच डिक्लेअर केलेला आहे आणि छत्रपती संभाजीनगर येथे आज मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण वचनपूर्ती सोहळ्याचा मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि याच कार्यक्रमात अजितदादा पवार अर्थमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी डिक्लेअर केलेला आहे की महिला भगिनींच्या खात्यावर आता हा पाचवा हप्ता आजपासून जमा होणे सुरू झालेला आहे. तर त्या संदर्भात बघूया पुढे माहिती अजून. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आजच घोषणा केलेली आहे. सध्या सणासुदीचे दिवस आहेत, नवरात्र उत्सवानंतर लगेच दसरा आणि दिवाळी, त्यामुळे लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे, असे अजितदादा यांनी छत्रपती संभाजीनगर येथील जाहीर सभेत सांगितले. म्हणजेच येत्या आठवड्याभरात पात्र महिलांच्या खात्यात हे तीन हजार रुपये जमा होणार आहे. आता महिला भगिनींनो, हे तीन हजार रुपये म्हणजे नेमके कोणते असणार आहे? तर हा जो पाचवा हप्ता आहे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा, ऑक्टोबरचा चौथा आणि नोव्हेंबरचा पाचवा, म्हणजे चौथा आणि पाचवा हे दोन हप्ते एकत्रित मिळून रुपये तीन हजार हे ऑक्टोबरमध्येच महिला भगिनींच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. आणि तेही बघा पुढे काय सांगितलेलं आहे, अजित पवार यांनी तीन हजार रुपये दहा ऑक्टोबर पर्यंत महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याचे स्पष्ट केलेले आहे. म्हणून आजपासूनच चौथी चौथा आणि पाचवा हप्ता महिला भगिनींच्या खात्यावर जमा होणे सुरुवात झालेली आहे आणि येत्या दहा ऑक्टोबर पर्यंत हे तीन हजार रुपये पाचव्या हप्त्याचे महिला भगिनींच्या खात्यावर जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना जुलैपासून देण्यात येत आहे. ऑगस्ट महिन्यात पात्र महिलांना जुलै महिन्याचे पैसे देण्यात आले होते. कागदपत्राची त्रुटी किंवा अन्य कारणामुळे पैसे न आलेल्या महिलांना या दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये सप्टेंबर महिन्यात देण्यात आले होते. तर बघा या ठिकाणी ज्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे आलेले नव्हते तर त्यांच्या कागदपत्राची त्रुटीची पूर्तता करून जुलै ऑगस्टचे पैसे सप्टेंबरमध्ये देण्यात आलेले होते. तरी पण अजूनपर्यंत अशा महिला भगिनी आहेत की ज्यांच्या खात्यावर अजून या योजनेचा एक रुपया पण आलेला नाही किंवा त्यांना पैसे मिळालेले नाही. त्यामुळे आता हा जिल्हा स्तरावरचा जो काही मेळावा भरलेला आहे तर याच मेळाव्यामध्ये सगळ्या महिला भगिनींच्या ज्या काही त्रुटी आहे डॉक्युमेंटच्या किंवा बँक संदर्भातल्या त्या त्रुटीची पूर्तता सुद्धा केली जात आहे आणि त्यांच्या खात्यावर लगेच पैसे जमा होणार आहे. त्याचबरोबर माझं या सगळ्या महिला भगिनींना सांगणे आहे की आपण लवकरात लवकर आपलं जे काही बँक अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक करा, म्हणजे आपल्या खात्यामध्ये तात्काळ पैसे जमा होण्यास मदत होईल. म्हणजे आप-, पाचवाही हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होईल आणि उर्वरित जे अगोदरचे चार हप्ते आलेले आहेत तर ते पण आपल्या खात्यावर जमा होईल. तर अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट होती या योजनेसंदर्भातील. तर मला वाटतं हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.